नमस्कार, Stories by Archana चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज ऐकू प्रेम होतं पण नशीब नव्हतं भाग 2. निधी आणि विवेकच्या भेटीगाठी वाढत गेल्या होत्या. विवेकने घरी निधीबद्दल सांगितलं होतं. त्याच्या बाबांना काहीच आक्षेप नव्हता. विवेक, तुला आनंदी ठेवणारी मुलगी असेल तर माझी काही हरकत नाही, असं त्यांनी सांगितलं होतं. त्यांच्या या शब्दांनी विवेकच्या मनात निधीबद्दलचं प्रेम अधिक दृढ झालं. निधीनेही एक दिवस धीर एकवटून घरी सांगायचं ठरवलं. ती स्वयंपाकघरात आईजवळ गेली. भाजी चिरताना आरती काहीशी गंभीर दिसत होती. निधीने हळूच विषय काढला. आई, मला तुझ्याशी जरा बोलायचंय. आरतीने चाकूकडे पाहतच विचारलं, काय गं, काय झालं? आई, विवेक आणि माझं प्रेम आहे. आम्ही लग्न करायचं ठरवलं. निधीने एका श्वासात सांगून टाकलं. तिच्या आवाजात उत्साह होता, पण मनात कुठेतरी भीतीही दडली होती. आरतीचा हात थांबला. तिने चाकू खाली ठेवला आणि निधीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर काळजी आणि संकोच स्पष्ट दिसत होता. अगं पण मला का कुणास ठाऊक, हे स्थळ माझ्या मनाला नाही पटत गं. आणि तुझ्या बाबांनाही विचारावं लागेल. आई, तुझा होकार असेल तर बाबा नाही म्हणणारच नाही. मला माझ्या आईवर पूर्ण विश्वास आहे. निधीने डोळे मिचकावत हसण्याचा प्रयत्न केला. तिच्या या लाडीक बोलण्याने वातावरण हलकं होईल असं तिला वाटलं. हो का, एवढा विश्वास? आरतीने निधीच्या डोक्यावर हलकेच चपटी मारली, पण तिच्या मनात विचाराचं काहूर माजलं. पण निधी, असं अचानक सांगितलंस, मला जरा वेळ हवा विचार करण्यासाठी. तेवढ्यात निधीचे बाबा सुशांत खोलीत आले. त्यांनी निधी आणि आरतीचा संवाद ऐकला होता. काय म्हणते आमची परी? ते हसत म्हणाले. तू बरोबरच बोललीस, तुझी आई आहेच तशी, तिच्यावर विश्वास ठेवायलाच हवा. आरतीने सुशांतकडे पाहिलं आणि सांगितलं, अहो, आपल्या परीला एक मुलगा आवडला, लग्न करायचं म्हणते. अरे बापरे, माझी परी एवढी मोठी कधी झाली? सुशांतने निधीला जवळ घेतलं. त्याच्या आवाजात अभिमान होता, पण डोळ्यात काळजीही दिसत होती. परी, तुझी आई काय म्हणते ते आधी ऐक.
मला तुझ्या सुखाशिवाय काहीच नको. पण आधी त्या मुलाला भेटू दे, मग ठरवू. निधीने उत्साहात बाबांना मिठी मारली. आई, तू एकदा विवेकला भेट ना. मला खात्री आहे तुला तो नक्की आवडेल आणि मग आपण बाबांची भेट घेऊन देऊ. हो ना बाबा? सुशांत हसले. हो हो, पण आधी तुझ्या आईची परवानगी मिळव. आरती काहीशी संकोचत म्हणाली, ठीक आहे, बघूया. आरतीच्या मनात संमिश्र भावना होत्या. विवेक तसा तिला आवडला होता, पण तो निधीला घरी सोडायला यायचा तेव्हा त्याचं वागणं, आदराने बोलणं तिला भावायचं. पण तरीही तिचं मन काहीसं अस्वस्थ होतं. कदाचित महाजन हे आडनाव तिला खटकत होतं का ते ते ती स्वतःही सांगू शकत नव्हती. पण निधीच्या सुखासाठी ती तयार झाली. आधी विवेकला भेटू, मग त्यांच्या कुटुंबाची चौकशी करू. आधी आपण दोघंच भेटू त्याला एखाद्या हॉटेलमध्ये, आरतीने निधीला सांगितलं. निधीने हळूच सांगितलं, आई, विवेकला फारसा परिवार नाही. त्याची आई लहानपणीच गेली. फक्त तो आणि त्याचे बाबा आहेत. ठीक आहे, तरीही आधी भेटू. आरतीने आपला निर्णय कायम ठेवला. निधीचं कुटुंब एका अर्थाने परिपूर्ण होतं. आई, बाबा, निधी आणि तिचा भाऊ असं छोटंसं पण प्रेमळ कुटुंब. निधी ही सुशांतची लाडकी होती. सुशांत भारतात एका मोठ्या कंपनीत वरिष्ठ पदावर होते. अलीकडेच त्यांची बदली अमेरिकेत झाली होती आणि संपूर्ण कुटुंब तिथे स्थायिक झालं होतं. निधीनेही तिथे नोकरी सुरू केली आणि तिथेच तिची आणि विवेकची ओळख झाली. हळूहळू त्यांचं प्रेम झालं आणि आता लग्नापर्यंत गोष्टी आल्या होत्या. निधी आणि आरती विवेकला भेटायला हॉटेलात गेल्या. विवेकने कॉर्नर टेबल राखीव ठेवलं होतं. टेबलाजवळ पोहोचताच निधीला दिसलं, विवेकच्या समोर एक गृहस्थ बसले होते. हा कोण आहे? तिच्या मनात प्रश्न आला. ती आणि आरती टेबलाजवळ पोहोचल्या तशी विवेकने उभं राहून स्मितहास्य केलं. काकू, निधी, हे माझे वडील मिस्टर सुमित महाजन, विवेकने ओळख करून दिली. निधीने आणि आरतीने त्यांना नमस्कार केला, पण सुमित महाजन यांनी वळून पाहताच आरती एकदम थबकली. तिचा चेहरा पांढरा पडला. ती काहीच बोलली नाही. सुमित यांच्याही चेहऱ्यावर एक विचित्र भाव उमटला, पण तेही शांत राहिले. निधी आणि विवेक दोघेच बोलत राहिले. वातावरणात एक विचित्र तणाव होता. आरतीने औपचारिकपणे कॉफी घेतली, पण काही खायला नकार दिला. ती शांतच होती. भेट संपली आणि दोघी घरी परतल्या.
घरी आल्यावरही वातावरण गंभीरच होतं. निधी आपल्या खोलीत गेली तर आरती आपल्या बेडरूममध्ये. निधीच्या मनात विचाराचं वादळ उठलं होतं. आईला अचानक काय झालं? हॉटेलमध्ये पण ती काहीच बोलली नाही. रस्त्यातही शांतच होती. जाऊन विचारावं लागेल. ती आरतीच्या खोलीत गेली. आरती कपडे न बदलता बेडवर बसली होती. नजर शून्यात हरवलेली. निधीने तिला हलवत विचारलं, आई काय झालं? तुला बरं नाही का? विवेक कसा वाटला गं? आणि त्याचे बाबा खूप शांत होते ना? आरतीने एक दीर्घ श्वास घेतला. तिचा आवाज कापरा होता. निधी, हे लग्न नाही होऊ शकत. का हे विचारू नको. मला जरा एकटं राहू दे. मला बरं नाही वाटत. निधीचा चेहरा पडला. आई प्लीज, काय झालं ते सांग ना. नकार देण्याचं कारण तरी सांग. निधी, नाही म्हणजे नाही. मी कारण सांगू शकत नाही. प्लीज मला समजून घे. आरतीचा आवाज आता कातर झाला होता. निधीच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती खोलीतून बाहेर आली. तिच्या मनात प्रश्नांचं जंजाळ होतं. असं काय घडलं की आई एकदम नकार देऊ लागली? तिला आईला दुखवायचं नव्हतं, पण विवेकशिवाय आयुष्याची कल्पनाही तिला असह्य वाटत होती. तिने काही क्षण विचार केला आणि विवेकला फोन लावला. हॅलो विवेक, आपलं लग्न होऊ शकत नाही. मला भेटायचा प्रयत्न करू नको. मी राजीनामा मेल केलाय. Good bye. मला माफ कर. रडतच तिने फोन ठेवला. निधी, निधी, विवेक ओरडला, पण फोन कट झाला होता. तो मोबाईलकडे पाहत राहिला. निधीला अचानक काय झालं? त्याच्या मनात प्रश्नाचं वादळ उठलं. खरंच नकार देण्याचं कारण काय असेल बरं? जाणून घेण्यासाठी पहा प्रेम होतं पण नशीब नव्हतं चा दुसरा भाग. धन्यवाद.